सर्वांना नमस्कार. प्रणय पिपासू बायको या स्टोरीचे चौदा एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आणि वाचकांना माझं सांगणं आहे की मी कुठलीच गोष्ट अपूर्ण ठेवत नाही हे इतर वाचकांनासुद्धा माहीत आहे. त्यामुळे तुम्ही कोणती तरी दुसरी story ऐकता आणि मला पूर्ण करा म्हणून सांगता, तर तसं करू नका. आता मनीषा मंजुश्रीला बघून गेली आणि साखरपुड्यातच तिची इतकी हौस केली, फोटो काढले म्हणून तिला राग आला. तिला वाटायचं की तिच्या लग्नाच्या अशा कुठल्याच स्वीट मेमरीज तयार नाहीत झाल्या, म्हणून इथे कोणाच्याही होऊ नयेत. माझी हौस झाली नाही तशीच भाऊजींच्या बायकोची सुद्धा करायची नाही. आणि आतापासूनच ती अजयच्या मागे भनभन करायला लागली. साहेब, मी तुम्हाला सांगून ठेवते, भाऊजींचं लग्न अजिबात दारात घ्यायचं नाही. भाऊजींचं लग्नसुद्धा मंदिरातच करायचं आणि मला जितकं सोनं घातलं तितकं सोनं तिलाही घालायचं, फक्त अर्धा तोळं. आणि अजय म्हणाला, तू खूप अतिशहाणी आहेस, गप्प बस, आम्ही काय करायचं ते ठरवतो. तुला मध्ये मध्ये विचारलेलं नाही. तुला जमत असेल तर इथे राहा, नाहीतर तू तुझ्या माहेरी निघून गेलीस तरी चालेल. अजय आता तिचं काहीच ऐकत नव्हता. ती म्हणाली, पण तुम्ही असं कसं कराल सांगा बरं? तिला एक न्याय आणि मला एक न्याय का? आम्ही दोघीही या घरच्या सुना आहोत ना? आता या मूर्ख मुलीला इतकं कळत नव्हतं की परिस्थिती बदललेली आहे, मग बदललेल्या परिस्थितीनुसार खर्चही करणं करायला हरकत नाही. त्यात अजयच्या भावकीतील लोक आधीच नावं ठेवत होती की पहिल्या मुलाचं लग्न कुठे केलं तर मंदिरात केलं, मग एका तरी मुलाचं लग्न दारात होऊ द्या आणि लोकांनी जेवलेलं खरकटं पाणी अंगणात सांडू द्या. आता इतका पैसा आहे, चांगलं झालंय, तरीही दरिद्र्यासारखं मंदिरात लग्न घेणार का? अशी अजय विजयची भावकी म्हणायची आणि अजयला ईर्ष्या निर्माण व्हायची. आणि भावकीच्या उरावरच त्यानं विजयचं लग्न दारातच घ्यायचं ठरवलं. तसं विजयचेही थोडेफार पैसे असणारच होते आणि या मनीषाला काहीच समजावून सांगून उपयोग नव्हता, कारण सगळं पालत्या घड्यावर पाणी होतं. तिला एखादी गोष्ट समजून घेण्याची किती अक्कल आहे हे तर आपल्याला माहीतच आहे. आणि तिला समजून सांगण्यात अजय त्याची एनर्जी आणि टाईम अजिबात वेस्ट करत नव्हता. आणि अजय तिला म्हणाला, दोघींना समान न्याय द्यायचा असं म्हणतेस ना, मग तू हातपाय पसरून बसतेस तसं तिनंही हातपाय पसरून बसले तर चालतील का? इकडे नवरा, सासू सासरे, दीर अन्न पाण्या वाचून बोंबलत बसू दे, मग ते चालेल का? आणि आता ती तिचं घाणेरडं थोबाड घेऊन दात काढून हसली आणि म्हणाली, मला नाही जमत चुलीपुढे, आता गॅसची सवय आहे मला. आता ती अशी हसली तोंड पसरून की विजयला तर खूप चीड यायची तिची, कारण ती हसताना खूप घाणेरडी दिसायची आणि सगळं नाटकी असायचं तिचं.
जेव्हापासून तिने तिची माहेरची माणसं आणली होती तेव्हापासून विजयनं अक्षरशः तिचं तोंडसुद्धा बघितलं नव्हतं. नाही म्हटलं की नाही, तो तिच्याशी बोलतही नव्हता. अजय म्हणाला, सरबतसुद्धा करायला चूल पेटवावी लागते का गं तुला? अगं साधा एक लिंबू आणून सरबत केला नाहीस तू. माझ्या आईनं करून दिला. आणि ती या गावात पाहुणी असल्यासारखं, अमेरिकेतून आल्यासारखं उलट बोलत म्हणाली, मला झाडावर लिंबूच सापडत नाही आणि आपण उन्हातनं आलोय ना, मग केला म्हणून काय झालं? आणि किती दिवसातून आलोय. आणि तुम्हाला सांगून ठेवते, मला जशाच साड्या घेतल्या ना तशाच हलक्या साड्या तिलासुद्धा घ्यायच्या लग्नामध्ये, नाहीतर तिला जशा महागड्या साड्या घेणार तितक्याच महागड्या मी सुद्धा घेणार आहे. माझी पण हौस करणार. अजय आता चिडला आणि म्हणाला, आता थोबाड बंद कर, नाहीतर फटका पडेल. आणि ती गप्प बसली. आज आता डायरेक्ट नोकरीच्या ठिकाणी न जाता अजय घरी आला होता तिला घेऊन. आणि आल्यापासून नुसती शांत बसली होती तुळशीच्या कट्ट्यावर. ही तिची फेवरेट जागा झाली होती आता हवा खाण्याची. आणि सासू आपली तिन्ही सांजची तिन्ही सांज झालेली आहे म्हणून झाडून लोटून काढत होती, इकडून तिकडे सगळं काम करत होती आणि ही निवांत हातपाय पसरून बसली होती आणि अजयला टुरटूर करत होती. अजयने दोन शिव्या हासडल्या आणि त्याच्या त्याच्या कामाला लागला. मग आता मंजुश्री कशी वागते विजयसोबत, बोलत नाही हे अजय विजय अजयला म्हणाला आणि अजय घरामध्ये सांगायचा की मुलगी जरा कडक शिस्तीची आहे, लग्न जमलं तरी पण विजयशी बोलतच नाही. आणि तिची सासू उलटा अर्थ घेत म्हणाली, अरे देवा, म्हणजे ही सुद्धा आता थोरलीसारखी करणार की काय? म्हणजे काही बघायलाच नको. बघा बाबा, तुमच्या पसंतीच्या बायका आणताय, पण त्या अशा करतात. त्या नर्मदातेची किंवा मावस बहिणीची मुलगी केली असती तर निदान आपल्यातल्या आपल्यात पाणी तरी पाजलं असतं तिनं आम्हाला. पण नाही, तुम्हाला तर सुशिक्षित बायका हव्यात ना. आणि आता अजय विजयची बहीणसुद्धा थोडीशी आईला फुगवायला लागली होती. आणि आईला सुद्धा आता शरीरावर मूठभर मांस अंगावर चढलं होतं तिच्या, की मनीषानं इतका पिंगा घातला अजयभोवती, तरीही अजयनं काहीच ऐकलं नाही. शेवटी तो माझाच राहिला आणि माझीच बाजू घेऊन बोलतो. त्यामुळे आपली मुलं आपल्याच ताब्यात आहेत, सुनांनी काहीही केलं तरी त्यांचं चालत नाही. म्हणून आईला सुद्धा थोडा चेव चढला होता. आणि आत्ता तिची मुलगी तिला सांगायची, म्हणजे कविता सांगायची की आता सुनांच्या पुढं पुढं करणं बंद कर, तू सासू आहेस, तू बसून खायला शिक, सुना जर तुला बोलल्या तर तूही बोलायला शिक, कुठपर्यंत अशीच गप्प बसशील? अशानं सून तुला सगळं काम सांगतील, त्या मालकीन आणि तू नोकर होशील.
अशी नणंद शिकवायची. आणि त्यात भावकीतही तिची डिमांड जरा वाढलेलीच होती सासूची. जमीन जुमला झाला, दुसऱ्याच्या शेतात आईवडील राबायचे, ते आता स्वतःच्याच शेतात राबत होते अजयमुळं. मग मुलानं गाडी घेतली, घर झालं, अंगावर चांगल्या साड्या यायला लागल्या आणि तिच्या जावांमध्ये ती सगळ्यात चांगली दिसायला लागली. सगळे तिच्या नशिबाचा हेवा करायला लागले आणि मुलांनी पांग फेडलं असं म्हणायला लागले. आई थोडी गर्वानं फुगलीच, अडाणी होती आणि अडाणी बायका थोडासा पैसा आला की कशा फुगून राहतात, तसं तिचं झालं. आणि इथेच विजयच्या बायकोविषयी आत्तापासूनच मनीषासारखं मत तयार होत होतं. आता बघू की थोरली कशी गुण उधळते, तशीच धाकटीही निघाली तर कसं व्हायचं, अशी भावकीतल्या बायकाही तिला म्हणायच्या. तुझ्या सुना लेकाच्या मागं निघून जाणार आणि तू इथं राबत बसणार, तुझ्या हाताखाली सुनाच नाहीत, मग अशा सुनांचा काय फायदा? आमच्या सुना बघ इथे राबतात आमच्या हाताखाली आणि आम्ही फक्त ओट्यावर बसून नातवंड सांभाळतो. चहा जेवण जाग्यावर येतं, सून ताटही उचलून देत नाही आम्हाला आणि तू सुनेचं ताट उचलतेस, अशी एक विजयची खवाट चुलत चुलती म्हणायची. ती फार गर्विष्ठ होती आणि तिला सगळ्यात जास्त श्रीमंत असल्यामुळे गावात मान होता. तिच्या सुना तिच्या खूप ताब्यात होत्या. तिला फक्त श्रीमंत लोक आवडायची. अजय विजयच्या घरी तर ती कधीच येत नव्हती, गरिबी होती म्हणून. आणि आत्ता आत्ता कुठे ती बोलायला लागली होती. तिचा नवरा म्हणजेच विजयचा चुलत चुलता आणि विजय एकत्र गावाच्या राजकारणामध्ये सक्रिय होते, म्हणून विजय सतत खलबतं करण्यासाठी, चर्चा करण्यासाठी त्यांच्या घरी असायचा आणि तिच्या घरातल्या सगळ्यांची माहिती विजयला इत्यंभूत होती. ते घर राजकारणी होतं आणि खूप छक्के पंजे करायचं, लोकांना लुबाडायचं, हे सगळं विजयला माहीत होतं. आणि विजयनं तिला मुद्दाम साखरपुड्याला आणलीच नव्हती, म्हणून तिला राग आला होता, कारण तिचा स्वभाव विजयला खटकायचा. विजय तिच्याजवळ जाऊन खूप गप्पा मारायचा, मंजुश्रीबद्दल बोलायचा, पण तिला साखरपुड्याला घेऊनच आला नाही, कारण मंजुश्रीच्या घरची गरिबी बघून तिने तिथेही थोडे टोमणे मारले असते म्हणून. आणि विजयची आई तशीच डोक्यात घ्यायची आणि घरी येऊन विजयला म्हणायची, तुझी बायको तर आतापासूनच अशी करते तुला, मग आम्हाला तर काय बाबा लाथनच पाणी पाजल. ती किती आत्ताच शहाणपणा करते बघितलं का, लग्न आत्ताच करायचं नाही म्हणाली, मग मॅडम झाल्यावर काय बघायलाच नको तिचा रुबाब. आता एक काम कर आणि विचार कर तिला पुढं शिकवायचं की नाही याचा, नको शाळेत घालू, राहू दे, असं आई चक्क बोलायला लागली. आणि विजय म्हणाला, इथं मी आहे. कोण आहे? विजय आहे, अजय नाही, बायकोला डोक्यावर बसवून मिरं वाटायला लावणारा.
तिची जीभ जर लय वळवळ केली आणि तिचं एक जरी वाक्य आणि एक जरी चाल तिची तिरकी पडली तर ती आहे आणि मी आहे आणि मी एका झटक्यात खटका मिटवणारा आहे. फक्त लग्न होऊ दे आणि ती कशी वागते ते मला बघू दे. आता मी काहीच बोलू शकत नाही कारण ती माझी बायको नाही. आणि आई म्हणाली, बघ बाबा आता तूच, त्या थोरलीपेक्षा ही सुंदर पण आहे आणि शिकलेली पण आहे, त्यात आणखीन शिकवणार आहेस, आता बघूच कसं होतंय. आणि झालं, या मंजुश्री विरोधात मत आताच तयार व्हायला लागलं. मनीषाने तिच्या स्वभावाने इतकी घाण करून ठेवली होती सासरी की आता मंजुश्रीच्या चांगुलपणानं तिथं काहीच फरक पडणार नव्हता असं वाटत होतं. कारण सुना या नालायक असतात, सून ही सूनच असते, ती कधीच मुलगी होऊ शकत नाही अशी धारणा तिच्या सासूची झालेलीच होती. आणि त्यात तिच्या सासूचं तिच्या लेकीवर खूप प्रेम असायचं. कधी कधी तर त्या माय त्या लेकीसाठीच मनीषाची आणि सासूची भांडणं व्हायची. म्हणून मनीषा जास्त तिरस्कार करायची कविताचा. अजयची आई अजयला कवितासाठी खर्च करायला सांगायची, तिच्या मुलांसाठी खर्च करायला सांगायची. अजयसुद्धा गुपचूप मनीषाला माहीत न होऊ देता सगळं करायचा. तसेच विजयसुद्धा भरपूर काय काय घेऊन यायचा, सगळ्यांसाठी खर्च करायचा. त्यामुळे आपला मुलगा आपलं खूप ऐकतो, बायकोचं पण ऐकत नाही, वाटेल तितका खर्च करतो आपल्या शब्दाखातर, असा गर्व आईमध्ये निर्माण झाला. आणि विजयने सुद्धा तसंच वागावं अशी अपेक्षा घरच्यांची निर्माण झाली. त्यानं सुद्धा बायकोचं ऐकू नये, आपल्या ताब्यात राहावं असं आईला वाटायचं. आपण म्हणू तसंच ऐकावं असं वाटायचं आईला. आणि कधी कधी बरं का मनीषाची कमी चूक असायची, पण अजयची आई आता अजयला खूप जास्त सांगायची वाढवून, आणि त्यामुळे सुद्धा मनीषा चिडायची आणि त्या दोघात गैरसमज निर्माण व्हायचे. आणि अजयच्या विश्वासाचा आई असा गैरफायदा घ्यायची आणि त्याच्या आईला सुनपासून लपवाछपवी करण्याची सवय लागली. कारण अजय आणि विजयसुद्धा म्हणायचा की मनीषापासून हे लपवून ठेवा, मनीषापासून ते लपवून ठेवा, नाहीतर ती भांडते ना, इथे किती खर्च केला, घरी काय काय आणलं ते तिला सांगू नका. पण आता अशी सवय मंजुश्रीपासून सुद्धा लपवून ठेवा अशी सासूला लागणारच होती आणि गव्हासोबत किडे रगडणारच होते. आणि मंजुश्रीला तर असली लपवाछपवी खपत नव्हती. सत्यवादी मंजुश्रीला माणूस खोटं बोलला की तिच्या डायरेक्ट मस्तकात जायचा आणि एखाद्याचं खोटं पकडण्यात ती खूप तरबेज होती. डिटेक्टिव्हची आई, बाप, नाना नानी, ग्रँडफादर, ग्रँडमदर सगळंच होती म्हणा ती. ती तिच्या अडाणी सासूचं खोटं एका सेकंदात पकडणार होती. एक उत्तम पोलीस ऑफिसर होण्याचे सगळे गुण मंजुश्रीमध्ये होते. तिची उंची, तिचा दबंग स्वभाव, तिचं झपाझप चालणं आणि बाप रे तिच्या हाताचा रट्टा.
खुरपी आणि कोयती पकडून पकडून हाताला घट्टे पडले होते. तीन वर्ष सायकलची मूठ पकडून पकडून हात घट्ट झाले होते. नुसती लेडी सिंघमसारखी होती ती. आणि तिची फार इच्छा होती पोलीस व्हायचं, पण तिला कोण संधी देत नव्हतं. ही आई असली आणि विजयचं तर बोलूच नका. त्याला अजिबात पोलीस पेशा आवडत नव्हता. किती सुंदर सुंदर मुली चौकात उभ्या राहतात, इलेक्शन ड्युटीसाठी जातात, लागेल तिकडं ड्युटी करतात, उन्हातान्हात पळतात, रात्रीच्या पळतात आणि सगळे त्यांच्या तोंडाकडे बघतात आणि घाणेरड्या कमेंट्स करतात. वरिष्ठांचं ऐकावं लागतं म्हणून कधी कधी वाईट कृत्यसुद्धा करावं लागतं, हे त्याला चांगलंच माहीत होतं. म्हणून पोलीस प्रोफेशन हे मुलींसाठी नाहीच असं त्याला वाटायचं आणि त्याला चीड यायची याची. म्हणून बायको शिक्षिका करायची, जिथे ती सेफ राहील, तिला मुलांचं प्रोटेक्शन असेल, ती जॉबला गेल्यावर आपल्याही जीवाला घोर राहणार नाही, असा विजय खूप दूरचा विचार करायचा. कारण फॅमिलीच्या प्रोटेक्शन बाबतीत खूप जागरूक असायचा. घटना घडण्यापेक्षा घडण्याअगोदरच तो खूप काळजी घ्यायचा. आणि आत्ता या सासूच्या नंदच्या अशा विचारांचा मंजुश्रीवर काय परिणाम होईल हे तर आपण पुढे बघूया. पण असो, आत्ताशी तर कुठं साखरपुडा झाला होता. आणि मग विजय इकडून आणि तिकडून मंजुश्री आणि तिचा भाऊ पुण्याला जाणार होते प्रथम फेरीसाठी डी एड ॲडमिशनच्या. आज श्रावणातला चौथा सोमवार होता. पुन्हा दोघांचाही सोमवारच होता. योगायोगाने दोघांची पहिली भेट सोमवारीच झाली होती आणि परमेश्वरानं त्या दोघांची गाठ बांधली होती. त्यानं अजयला सांगितलं, भाऊ आज ॲडमिशनला जातोय. अजय म्हणाला, पैसे आहेत का रे, का पाठवून देऊ? विजय म्हणाला, नको भाऊ आहेत. बायकोचं सगळं शिक्षण स्वतःच्या पैशावर करायचं अशी जिद्द होती त्याची. मग विजय आज पुन्हा चकाचक शेविंग करून वगैरे स्वारगेटवर आला. पण त्या जाड मिशा तशाच होत्या. आणि इकडून खेडवळ मंजुश्री पहिल्यांदा पुण्यासारख्या मोठ्या शहरात निघाली.
पण जाताना तिनं काहीच पाहिलं नाही.
इतका सुंदर पावसाचा निसर्ग होता, पण उलट्या व्हायच्या खूप, म्हणून झोपूनच गेली होती. केस विस्कटलेले होते आणि पुन्हा ते केस विंचरायला कंगवा कोणाकडे असतो तेव्हा. एकदा सकाळी विंचरून बाहेर पडलं की दुसऱ्या दिवशी सकाळी डोकं विंचरायचं इतकं माहीत होतं. पायात साधी स्लीपर होती, कारण तो सँडल तर तुटून गेला होता. काही खाल्लं सुद्धा नव्हतं सकाळपासून. उपवास तर होता आज, पण काही खाल्लं की उलट्या होतात म्हणून ती दिवसभर उपाशी राहायची. मग स्वारगेटवर उतरली तर विजय त्यांची वाट पाहतच होता.
कधी ती दिसते आणि कधी मी तिला बघतोय असं झालं होतं त्याला. तिचा सुकलेला चेहरा पाहिला आणि तिचा भाऊ म्हणाला, तिच्या उलट्या होतात ना म्हणून अशी दिसते. विजयने खिशातला कंगवा तिला दिला आणि म्हणाला, केस विंचरतेस का? आणि तिनं कंगवा न घेता हाताने केस बाजूला सरकवली आणि तिला त्याचा राग आला. याचं किती लक्ष आहे माझ्याकडे, हा का बघतोय माझ्याकडे, म्हणून ती चिडली. आता त्याच्यापासून लपूनसुद्धा राहता येत नव्हतं. तो तिच्याकडे बघत होता, पण तिची अजिबात इच्छा नव्हती कोणाकडेच बघायची. पण विजयराव पक्के हट्टी, ते काय हट्ट सोडत नव्हते. त्यानं तो कंगवा तिच्या भावाच्या हातात दिला आणि म्हणाला, तिला देता का? आणि त्यात तिचा भाऊ त्याच्याकडे बघून हातानं त्याला थांबवत म्हणाला, तिला जबरदस्ती चालत नाही, ती नको म्हटलं की नको. आणि विजयचं तर डोकंच काम करेना झालं. असला कसला हिचा स्वभाव आहे राम जाणे, ही माझ्यावर प्रेम तरी करेल ना की काय माहीत करणार नाही, असा तो विचार करत होता. मग मंजुश्रीला तिथे थांबू वाटेना. एस टीच्या मागं उभा राहिलं तरी त्या पेट्रोलच्या वासानं तिला उलटी यायची आणि ती थोडी बाजूला निघाली. इतक्या एसट्या, इतक्या मोठ्या बिल्डिंग बघून बावरली होती. मग विजयनं पाण्याची बाटली घेतली आणि तिला देत म्हणाला, चूळ तरी भर. आणि ती मनातल्या मनात तोंड वाकडं करून म्हणाली, बाई कसला ग बाई माणूस आहे हा, याला मी बोलत नाही तरी किती बोलतोय. माझ्यासारखी एखादी बोलत नाही म्हणजे त्याच्या तोंडाकडे पण बघितलं नसतं आणि हा तर मागच लागलाय. पण आता विजयचा स्वभाव असाच होता. एकदा का माणूस आवडलं आणि पिच्छा पकडला की सोडायचा नाही. ती लाख नखरे करेल आणि बायको नखऱ्यासाठीच असते.
पण तिचा नखरासुद्धा हसून हसून झेलणारा नवरा पाहिजे ना. तिला आयुष्यात कशी जबरदस्ती थांबवून ठेवायची हे त्याला चांगलंच माहीत होतं. अर्जुनरावांसारखं. आता सध्या तिच्यावर जबरदस्ती चालत नव्हती, म्हणून तो गोड गोड बोलून तिच्या मनात उतरण्याचा प्रयत्न करत होता. मग सध्या फेरीला उशीर होईल म्हणून रिक्षामध्ये बसले. मंजुश्री एका बाजूला, विजय दुसऱ्या बाजूला आणि तिचा भाऊ मध्ये. आणि विजयला वाटलं हा भाऊ मध्ये नसता तर किती बरं झालं असतं ना. मग फेरीसाठी तिला उभा केलं. पहिलाच नंबर होता मॅडमचा, कारण आता अख्ख्या बोर्डात प्रथम म्हणजे बोलायलाच नको. सगळे कॅन्डिडेट आणि त्यांचे नातेवाईक फर्स्ट नंबरला कोण आहे ते बघत होतं आणि ही खेडवळ मुलगी बघून सगळ्यांना आश्चर्य वाटत होतं. विजय मात्र सतरा चकरा घालत होता. तिच्यापासून इकडे, इकडून तिच्यापाशी, हा कागद हातात ठेव, तो कागद इकडे आण, हे असं कर, ते तसं कर. त्याला सगळं माहीत होतं. तो सगळं करत होता. ती गुपचूप बघत होती. तिला तर साधं इंग्लिशमधला अर्ज पण कळत नव्हता. तिला फक्त अभ्यास करायचं माहीत होतं. आणि भावाला बोलवून म्हणाली, हे सगळं तू का करत नाहीस, त्यांना का पाठवतोस, मला अवघडल्यासारखं होतंय. भाऊ म्हणाला, त्यांना सगळं माहीत आहे ना, त्यांनाच करू दे. मग झालं, ॲडमिशन झालं आणि कॉलेज पुण्यातलंच मिळालं, तेही ग्रँटेबल, अजिबात जास्त खर्च नव्हता.
आणि आता तो त्यांना मोठ्या हॉटेलमध्ये घेऊन गेला. पण आता विजयने एका कोपऱ्यातली टेबल सिलेक्ट केली आणि तिला तर उलटी होत होती म्हणून हवेला बसायचं होतं. ती बसली हवेवरच्या टेबलवर. पण त्याला कुठं दम निघतोय. तो सतत तिच्या भावाला म्हणायचा, तिला इकडे बोलवून घ्या ना, एकटी बसते बरं नाही दिसत. भाऊ म्हणाला, म्हणजे? अगं इकडे ये ना. ती म्हणाली, मला नाही तिथं बसायचं, मला गुदमरतंय. आधीच पुन्हा प्रवास करायचा म्हणून तिच्या जीवावर आलं होतं. शेवटी ते दोघे तिच्यापाशी येऊन बसले. तिथं ती काहीच खाईना. दोघांचेही उपवास, त्यामुळे भावासाठी डोसा घेतला आणि यानं तिच्यासाठी चिप्स घेतले. पण ती खातच नव्हती म्हणून तोही खात नव्हता.
भावाला काही देणं घेणं नव्हतं, त्यानं त्याचं खायला सुरुवात केलं. विजय मात्र खा ना, अगं एक तरी खा ना. आणि तिच्या भावाकडे बघून हसून म्हणाला, तू नाही खाल्लं तर मी पण नाही खाणार. आणि ती मनातच डोक्यावर हात मारून घेत म्हणाली, अय्यो काय करू मी याचं, कशाला इतका लाडात येतंय काय माहीत. तिला तिथनं उठायचं होतं आणि ती भावाकडे रागात बघत होती, पटकन खाऊ संपव डोसा म्हणून. पण त्याच्याकडे त्याच्या पुढे मोठा लठ्ठ डोसा ठेवला होता माणसानं. त्याला डोशाच्या नादाला लावून हा इकडे हिच्यावर लाईन मारत होता. तिने शेवटी त्याच्या हातातून चिप्सचं पॅकेट घेतलं आणि तिच्या पिशवीतच ठेवलं आणि मनात म्हणाली, बस बोंबलत. आणि आता त्याला खायचं होतं की दोघात वाटून खायचं होतं ते पॅकेट, पण आता कुठे काय बोलतोय विजय, गप्पच बसला. आणि ही अडाणी बायको पुन्हा त्याच्या डोक्यात गेली. मग तो तिला म्हणाला, चहा घेशील का, ज्यूस घेशील? ती मनात दात ओठ खाऊन म्हणाली, तुझा जीव घेईन आता, गप्प बस. पण तो कशाला गप्प बसतोय, तो फार बेकार होता. आणि त्यानं तिला चहा घ्यायला लावलाच जबरदस्तीनं. दोन ऑर्डर केले चहा. आणि चहा घेतल्यानंतर तिला मस्करी करत म्हणतो कसा, आधी नको म्हणालीस पण घेतलास की नाही चहा. आणि आता तिला त्याचा फार राग आला आणि तोही तिचे नुसते नखरे बघत होता. या सगळ्या नखऱ्यांचा बदला लग्न झाल्यावर घ्यायचा होता त्याला तिच्याकडून. मग आता तिची चप्पल, तिचा तो ड्रेस, हातात पर्स नाही, पिशवी होती, म्हणून तो त्या दोघांनाही तुळशीबागेत घेऊन गेला. तिच्यासाठी पर्स घेतली, गळ्यातलं घेतलं, ड्रेस घेतला, सँडल घेतला आणि फक्त तिला म्हणायचा बरं का, तुला काय आवडते ते बघ, तुझ्या तुझ्या चॉईसनं घे. आणि तिनं ज्याला पण हात लावला की त्याला म्हणायचा, हा रंग नाही चांगला, हे घे ना. आता ती हाताची घडी घालून बसली आणि मनातच म्हणाली, आता स्वतःच्याच मनाने घ्यायचं तर घ्या, मी कशाला बोलू.
आणि शेवटी तिथेही तिने फक्त गळ्यातलं तिच्या चॉईसनं घेतलं, बाकी सगळं त्यानंच घेतलं. आणि तिनं ती पर्स खांद्याला न अडकवता पिशवीसारखी हातात पकडली. सवय नव्हती ना पर्स वापरायची म्हणून. आणि ती पर्स जमिनीला टेकत होती आणि तो या दोघांमागं चालत होता आणि ती दोघांबरोबर न चालता पुढे चालत होती. आणि विजय हळूच तिची मस्करी करत पुन्हा म्हणाला, मॅडम अहो पर्स खांद्याला अडकवायची असते, अशी खाली नसते पकडायची. आणि तिनं पुन्हा चिडून ती पर्स पिशवीतच कोंबली आणि मनात म्हणाली, पर्स घेतली तर किती रुबाब करतोय. आणि पुन्हा तिथली ती लेडीज कॉन्स्टेबल बघून विजय म्हणाला, हे बघा हे असं असतं यांचं, म्हणून मला ना बाईनं पोलीस झालेलं आवडत नाही. मंजुश्रीनं ते ऐकलं आणि तिला राग आला, कारण ह्याला पोलीस कारण तिला पोलीस व्हायचं होतं ना.
मग आता ते पुन्हा स्वारगेटवर आले. बस आली, ते दोघे बसमध्ये बसले. विजयसुद्धा वर आला. जाईपर्यंत तो तिला बघणार होता. तिला वाटायचं यानं पटकन इथून हलावं, पण जा असं म्हणता येईना. तिच्या भावाशी तो बोलायचा आणि सगळी नजर तिच्यावर असायची. आणि तिनं काहीच खाल्लं नाही हे त्याच्या डोक्यात होतं. तो पटकन खाली गेला आणि पायनॅपल ज्यूस घेऊन आला आणि तिच्या हातातच पकडून म्हणाला, आता एवढं तरी पी ना. ती आंबट तोंड करून म्हणाली, उलटी होते माझी, नको. तो म्हणाला, अगं नाही होणार उलटी, पोट भरलेलं असल्यावर नाही होत, घे. जबरदस्ती त्यानं तिला तो ज्यूस पाजला आणि तिचा नाईलाज झाला आणि ती पिली.
मग गाडी हलली, तो खाली उतरला आणि खालून बाय बाय करत होता, पण हिनं जे डोकं खाली टेकवलं ते वर काढलंच नाही. मग त्यानंही नंतर ज्यूस पिला आणि गाडी काही अंतर गेली आणि तिच्या पोटात ढवळायला लागलं आणि सगळा ज्यूस उलटी होऊन पडला. आणि तिला विजयचा प्रचंड राग आला. याला काय डॉक्टरनं काढला होता का, म्हणे उलटी होणार नाही, पी, याला काय जातंय म्हणायला, असं म्हणून तिचा खूप रागराग व्हायला लागला. आणि तिचा भाऊ खूप हसत होता आणि ती चिडून म्हणाली, दात काय काढतोस, तुझ्यामुळं होतंय हे सगळं, इतकी जबरदस्ती तर मी माझ्या आयुष्यात कोणाची सहन केली नाही. आणि विजय इकडे परतीच्या प्रवासात बसमध्ये बसून म्हणत होता, इतके नखरे तर मी आयुष्यात कोणाचे सहन केले नाहीत. आणि दोघेही मनातच म्हणत होते, फक्त लग्न होऊ दे मग दाखवणार इंगा.